मोहाची फुलं ठरत आहेत आदिवासींसाठी वरदान. मोह म्हटले की दारू असा जो काही गैरसमज पसरला आहे, त्याला छेद देत आता औषधीयुक्त मोह मेळघाटातील आदिवासींसाठी वरदान ठरत आहेत. मोहाच्या फुलापासून केवळ दारूच नाही तर औषधात मोहफुलांचा सर्रास वापर होत आहे. यामुळेच आता मोहाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील बदलायला लागला आहे. सातपुडा पर्वतरांगेत वसलेले मेळघाट म्हटले की उंच पहाड, घनदाट जंगल, नयनरम्य धबधबे असे सारे काही डोळ्यांसमोर चित्र उभे राहते. येथे असणाऱ्या असंख्य वैशिष्ट्यांमध्ये मेळघाटातील मोह हा अनेक पर्यटकांना मोहात पाडणारा असाच आहे. मोहाची फुले पहाटे गोळा केली जातात आणि त्यांना वाळवून साठवून ठेवली जातात. आदिवासी बांधव देवाधर्मात, औषधात मोहफुलांचा सर्रास वापर करतात. या फुलापासून दारूही काढली जाते. मेळघाटात सिड्डू अतिशय प्रसिद्ध आहे. जवळपास सर्वच गावामध्ये ही सिड्डू मिळते. राज्य सरकारने मोहफुलावरील बंदी उठवल्यामुळे मेळघाटातील आदिवासी बांधवांना याचा मोठा लाभ होत आहे. तर संपूर्ण मेळघाटात मोहाची झाडे आहेत. एक टन मोहफुलापासून सुमारे तीनशे चाळीस लिटर शुद्ध अल्कोहोल मिळते. मोहफुलांपासून केवळ दारूच निघत नाही तर आज मोहफुलांचे लाडू, कपडे धुण्याचे साबण, मेणबत्ती तसेच सॅनिटायझर अशा विविध वस्तू तयार करण्यात येत आहेत. मेळघाटात सध्या बचत गटाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना मोहापासून विविध वस्तू बनवायचे प्रशिक्षण दिले जात आहे. अनेक व्याधींसाठी उपयुक्त असणारे मोहाचे लाडू मेळघाटातील आदिवासी महिलांच्या बचत गटाच्या वतीने मोठ्या प्रमाणात तयार केले जात आहे.